राहुरी तालुक्यात गोडाऊन कीपर व मुकादम सरकारी धान्यावर डल्ला मारत असल्याचा संशय असून सरकारी धान्य या गाडीतून त्या गाडीत भरताना कट्ट्यामागे 1 किलो ते 5 किलो धान्याची चोरी होत असून या सरकारी धान्याच्या होत असलेल्या काळ्या बाजारात सरकारी अधिकारी सामील आहेत का, असा सवाल वंचितचे पिंटू नाना साळवे यांनी केला आहे. राहुरी येथील महसूल विभाग अंतर्गत असलेल्या अन्नधान्य पुरवठा विभागात मोठ्या प्रमाणावर काळा बाजार चालू असल्याची चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहे. पुरवठा अधिकारी व तहसीलदार याबाबत चौकशी का करत नाही? महसूल विभागातील अधिकारी या काळ्या बाजारात सामील आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला असून सदर घोटाळ्याच्या अनुषंगाने गोडाऊन किपर व मुकादमाची चौकशी करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा वंचितचे पिंटू नाना साळवे यांनी दिला आहे. गोरगरीब जनतेला कमी भावात अन्नधान्य पुरवठा व्हावा यासाठी शासनाकडून शहरापासून ते गाव पातळीपर्यंत स्वस्त धान्य दुकान चालविले जातात. मात्र राहुरी येथील पुरवठा विभागात शासनाकडून आलेले धान्य दिवसाढवळ्या काही कारण नसताना या गाडीतून त्या गाडीत भरत असतात. काही वेळा रात्रीच्या दरम्यान खाजगी वाहनातून सरकारी धान्याची वाहतूक केली जाते. ते धान्य काळ्या बाजारात विकले जात असल्याचे समजले आहे. तसेच शासनाकडून आलेले धान्याचे कट्टे खोलून प्रत्येक कट्ट्यामधून 4 ते 5 किलो धान्य चोरले जात असल्याची शंका वाटत आहे. शासनाकडून आलेल्या कट्ट्याचे वजन 50 किलो 500 ग्रॅम करून ते स्वस्त धान्य दुकानदारांपर्यंत गेले पाहिजे, परंतु यामध्ये गोडाऊन किपर व मुकादम हे प्रत्येक कट्ट्यातून धान्य चोरून काळ्या बाजारात विकतात. श्रीरामपूर, राहता, राहुरी, पारनेर येथील हमालकीचा ठेका हा सुमारे 7 ते 8 वर्षांपासून एकाच मुकादमाकडे आहे. सदर मुकादम व राहुरी येथील गोडाऊन किपर यांची तसेच त्यांच्या नातेवाईकांच्या मालमत्तेची वरिष्ठ पातळीवरून चौकशी करण्यात यावी. सदर मुकादम व गोडाऊन किपर हे शासनाच्या डोळ्यात धुळफेक करून गोरगरिबांच्या धान्यावर डल्ला मारत असल्याचे बोलले जात आहे. धान्याच्या या काळ्या बाजारात गोडाऊन किपर व मुकादम यांना पुरवठा विभागातील व महसूल विभागातील अधिकारी सामील आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. गोरगरिबांचे धान्य चोरणाऱ्या या भामट्यांची वरिष्ठ पातळीवरून चौकशी करण्यात यावी, तसेच त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. सदर गोडाऊन किपर व मुकादम यांची वरिष्ठ पातळीवरून चौकशी न झाल्यास तसेच गोरगरिबांचे अन्नधान्य चोरणाऱ्यावर कारवाई न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा पिंटू नाना साळवे यांनी दिला आहे. या धान्य काळ्या बाजाराचे वृत्तसंकलन करण्यासाठी गेलेले पत्रकार मनोज साळवे यांचा शिंदे नामक गोडाऊन किपरने मोबाईल हिसकावून घेत अरेरावीची भाषा वापरली. याचाही तपास होऊन योग्य कारवाई करण्याची मागणी होत आहे.
मी पिंटू नाना साळवे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख. मी राहुरी तहसील या ठिकाणी एक कामानिमित्त आलो असताना तर राहुरी तहसीलच्या जे शासकीय गोरगरीब लोकांसाठी धान्य वाटप राशनचं जे गोडाऊन आहे, त्या ठिकाणी दोन ट्रकामध्ये क्रॉसिंग चालू होती. तर जे शासनाचं 50 किलो 500 ग्रॅम जे शासनाचं धान्याचा कट्टा येतो, त्या धान्याच्या कट्ट्यामध्ये मोजून 4-5 किलो धान्य कमी करण्याचं काम इथले जे तहसीलचे हमाल असतील, पुरवठा अधिकारी असतील आणि तहसीलमधले काही जो सावळा गोंधळ चालला, तो गोरगरीब जनतेची शासनाची फसवणूक कमीत कमी 10 वर्षापासून एकच ठेकेदार आहे. तर हे ठेकेदार आणि इथले अधिकारी मिळून जो शासनाचा जो आलेला गोरगरिबांना धान्याचा राशन साठा इथं कमी करून आणि ह्यो काळ्या बाजाराने विकला जातो. तरी या ठिकाणचे माननीय तहसीलदार साहेब असतील, कुणी असतील, तर इथलं सर्व सावळ्या गोंधळाला कोण जबाबदार आहे? तर याची वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी होऊन त्यांच्यावर, दोषींवर कडक कडक कारवाई करण्यात यावी, नाही तर अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि या इथल्या गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम करावं, असं मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना एक निवेदनाद्वारे कळवणार आहे. नाही तर अन्यथा मोठ्या प्रकारचं इथं आंदोलन करण्यात येईल.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.